नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक यांचा निकाल कधी लागणार आहे याबद्दलची एक आपण क्विक अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा ही पाच, सात, आठ, बारा व चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान ऑनलाईन घेण्यात आली होती. मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा ही शिपाई हमाल लिपिक व लघुलेखक या पदासाठी झाली होती. ती पाच, सात, आठ, बारा व चौदा फेब्रुवारी या दरम्यान घेण्यात आली होती. मित्रांनो, आज आहे एकवीस फेब्रुवारी, तर सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. मित्रांनो, म्हणजेच येणाऱ्या चार ते पाच दिवसात आपल्याकडे शंभर टक्के पहिली रिस्पॉन्स शीट येऊन जाईल. मित्रांनो, पंधरा मार्चपर्यंत आपल्याकडे अंतिम रिस्पॉन्स शीट येणार आहे. मित्रांनो, अंतिम रिस्पॉन्स शीट ही आपल्याकडे पंधरा मार्चपर्यंत येऊ शकते. लेखी परीक्षेचा अंतिम निकाल हा मार्चमध्ये लागू शकतो. मित्रांनो, जो काही लेखी परीक्षेचा अंतिम निकाल असणार आहे तो मार्चमध्ये आहे. ज्या शिपाई उमेदवारांना अठरा प्लस मार्क आहेत त्यांनी कौशल्य चाचणी म्हणजे स्किल टेस्ट आणि मुलाखतीची तयारी करायची आहे. मित्रांनो, ज्या काही शिपाई उमेदवारांना अठरा प्लस मार्क असतील त्यांनी कौशल्य चाचणी म्हणजे स्किल टेस्ट आणि मुलाखतीची तयारी करायची आहे. मित्रांनो, ज्या लिपिक उमेदवारांना बावीस मार्क असतील त्यांनी लगेच टायपिंग टेस्ट व मुलाखतीची तयारी करायची आहे. ज्या लिपिक उमेदवारांना बावीस आणि बावीसपेक्षा जास्त मार्क असतील त्यांनी लगेच टायपिंग टेस्टला व मुलाखतीच्या तयारीला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, ही होती जिल्हा न्यायालयीन भरती शिपाई हमाल लिपिक निकालासंदर्भात एक क्विक अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.